नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही दोघंजणं जोडीने चाललो आहे. गावामध्ये गौरी असतात आणि गौरींच्या दर्शनासाठी चाललो आहे. आमच्याकडे Vrundawanमध्ये गणपती असतात दीड दिवसांचे, पण गौरी नसतात. तिथल्या जंगलातल्या वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, त्यांनी तिची पूजा केली जाते. तर ती कोणची फुलं आहेत, त्यांची कशी पूजा केली जाते आणि <clears throat> आपण त्यांच्या गावातले जे बुजुर्ग आहेत त्यांच्याशी सुद्धा भेटून प्रयत्न करणार आहोत विचारायचा, फुलांना काय एवढं महत्त्व आहे आणि ती फुलं का पूजली जातात. ती जी पावसाळ्यातच येतात फुलं आणि अगदी गणपती आणि गौरी ज्या वेळेला आणल्या जातात त्याच वेळामध्ये ही या वनस्पतींना ती फुलं येतात.
ही गौरीचीच फुलं आहेत ही, पण हीच खरी पहिल्यापासून आम्ही आणत होतो.
हां. हां.
हां,
आणि ती जी आशीवाली फुलं आहेत ती ही
ही काय ही ती गौरूबाईची, ही गौरूबाईची, ही नंदुरी.
नंदूर.
नंदुरी म्हणजे आपली कशी ननंद असते, आता जरा यांची बहीण तुमची ननंद ना, मग तशी ही ननंद आहे गौरूबाईची.
हां. हां हां. अच्छा.
हां, ही ननंद आहे का, तर ही गौरूबाई आंधी येते, दुसऱ्या दिवशी ही नंदुरी येते.
हां. हां.
ही दिवे आपण पिठाचं करतो, ते करायला लागतं का, तर मी तो गव्हाच्या पिठाचा एक करतो.
खूप छान दिसत आहेत हा ते दिवे.
मोठा फुल असला असा तो असा डोक्याला घ्यायचा, एक एक फूल असा घ्यायचा, दुसरी आणि मग त्याचा हात करायचं आणि असा वर्षी डोका करायचा, त्याला असा बांधायचा लुगडा, तेट घ्यायचं जराशी मजबूती यायला.
हां. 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 काय घ्यायचं?
तेट उगवतात ते, हा हे रानातलं तेट, ते त्याचं दाडं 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 घ्यायचं न मग त्याला साडी गुंडवलाची, ती पण नऊवारी साडी गुंडलाची, या साड्या नव्हत्या.
तेरड. हां, तेरडे. हां, तेरडे. हां. हां. अच्छा.
मूर्ती ती याची कागदाची, बोड्याच्या दुकानात आणायची, मुकाट आता बाजारात मुकाट कागदाचं, मग तो आपला बाशिंग बांधता अशी बांधायची.
<laughs> हां. वेगळ्या वेगळ्या ज्या फुलं तिथे गौरीला दिली जातात त्या त्याच्यामध्ये कळलावी किंवा कल्हई किंवा अग्निशिखा म्हणतात त्याला, किंवा ग्लोरियोसा लिली, एक प्रकारचं विषारी वनस्पती आहे ती, आणि तरीसुद्धा ती गौरीला वाहिली जाते. दुसरं जे प्रकारचं फूल असतं ते जंगली हळद असतं आणि ती जंगली हळदीचं जे फूल असतं, आपली जी आंबे हळद असते आपण जी लावतो, लागवड करतो, त्या आंबे हळदीलासुद्धा तसंच फूल येतं. आणि जी पिवळी हळद असते तिचं फूल असतं ते पण तसंच असतं, फक्त ते पांढरं स्वच्छ असतं. तर ही एक प्रकारची ती हळद आहे, ते हळदीचं फूल असतं, ते तेरडा असतो. आणि तेरड्याची आता सध्या खूप फुलं अगदी अबँडन प्रमाणात सगळी जिकडे तिकडे ती जंगलामध्ये उगवलेली दिसतात. एकाच सणामधल्या एकाच देवाला वेगवेगळ्या पद्धतीने पूजलं जातं, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रथा आहेत आणि ह्या सगळ्या प्रथा त्या एकाच ईश्वरापाशी जातात आणि आपले भाव जे असतात ते बाकी महत्त्वाचे असतात. अनाकलनीय गोष्टींच्या मागे एक कोणती तरी महाशक्ती आहे आणि त्या महाशक्तीला शरण जाणं ह्याच्यासाठी आपण हे सगळे सण सण आपण साजरे करत असतो. अशा अनेक घडामोडी असतात की ज्या माणसाच्या बुद्धीलासुद्धा समजत नाही आणि बधीर करून टाकतात. आणि अशा ह्या हे घडवणारं जे कोणी आहे त्याला त्याला आपण ईश्वर असं म्हणतो, त्याला आपण देव असं म्हणतो. ईश्वराला शरण जाणं किंवा त्या महाशक्तीला शरण जाणं हे माणसाच्या अहंकाराला टेम करण्यासाठी किंवा त्याला त्याला चांगल्या पद्धतीने मोल्ड करण्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे. सगळ्या सण आणि प्रथा ज्या आहेत ह्या सगळ्या पाळणं, त्यांना चालना देणं हे अनिवार्य आहे. पण ते करताना दुसऱ्या कोणालाही आपल्यापासून त्रास होणार नाही हे बघणं हे बाकी माणसानी के माणसाने केलं करण्यासारखं माणुसकीचं असं एक अतिशय महत्त्वाचं काम आहे.